फक्त 5 मिनिटांमध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा तुम्ही. Voter helpline ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आणि पासवर्ड असेल तो टाकून घ्यायचा आहे. तर मी ते टाकतो आहे आणि तुम्हाला OTP येईल, तो कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर अशी स्क्रीन येईल. तिथे तुम्हाला पहिल्या त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपला पहिलाच आहे ना, तर नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. जसा आमचं महाराष्ट्र राज्य आहे आपला, तर मी महाराष्ट्र सिलेक्ट करतो इथे. यानंतर डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा. जसं आमचा जिल्हा ठाणे जिल्हा आहे, तर मी इथे ठाणे सिलेक्ट करतो. यानंतर असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे तुमची जी विधानसभा आहे कोणती जी तिथे सिलेक्ट करायची आहे. जशी आमची विधानसभा मुरबाड विधानसभा आहे, ती मी सिलेक्ट केली. यानंतर आपली जन्मतारीख टाकायची आपल्याला तिथे आणि आपण कोणता डॉक्युमेंट तिथे देणार आहेत, तर शक्यतो आधार कार्ड सिलेक्ट करायचा. आधार कार्ड तिथे अपलोड करायचा आपला. अपलोड केला का पूर्णपणे क्रॉप करून घ्यायचा आणि अपलोड करायचा. त्याच्यानंतर आपल्याला फोटो सिलेक्ट करायचा आहे. मी व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन ब्लर करते कारण अलाउड नाही यूट्यूबवरती. नंतर मेल फिमेल सिलेक्ट करून आपलं नाव टाकायचं आहे. इंग्लिशमध्ये नाव टाकलं की खाली फक्त तिथे क्लिक करायचं, तिथे आपोआप आपलं मराठीमध्ये नाव येतं. यानंतर आपला आधार कार्ड तिथे नंबर टाकायचा आहे. इथे अपंग असल्यास ऑफ ऑप्शन सिलेक्ट करायचं, नाहीतर सोडून द्यायचं. यानंतर आपल्या रिलेटिव्हचं नाव तिथे सिलेक्ट करायचं. वडील असतील किंवा पती असेल त्याचं नाव सिलेक्ट करायचं आणि आपली तिथे माहिती टाकायची आहे. आपलं गावाचं नाव, ॲड्रेस वगैरे सर्व तिथे सिलेक्ट करायचे. आपला ॲड्रेस पत्ता पूर्ण टाकायचा आहे, जो आपल्या आधार कार्डवरती असेल त्याप्रमाणे. ती माहिती टाकून झाली की ॲड्रेसचा फोटो तिथे अपलोड करायचा. याच्यानंतर आपल्या कुटुंबात कोणाचा इलेक्शन कार्ड आहे का त्याचं नाव सिलेक्ट करायचं आणि त्याचा नंबर तिथे सुद्धा अपलोड करायचा आणि आपली माहिती पूर्ण बरोबर आहे का ती एकदा चेक करायची आणि आपल्याला कोणत्या ॲड्रेसवरती पाहिजे तो ॲड्रेस तिथे टाकायचा. शेवटी तो ॲड्रेस आपण टाकू शकतो.
आपला फॉर्म पूर्ण झालेला आहे, ते एकदा चेक करून घ्यायचा. चेक केला की तुम्हाला खाली इथे डनचा ऑप्शन येईल, तिथे डन करायचं आहे. हा फॉर्म पूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला शेवटी रेफरन्स ID number येईल, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे, जेणेकरून आपण तो चेक करू शकतो या Voter Helpline ॲपमध्ये.